जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या व्हिडिओमध्ये. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आता आपण आहे वेंगुर्ल्याच्या वेतोबा मंदिरामध्ये. तर वेतोबा मंदिरात जाऊन नंतर सातेरी मंदिरात जाऊ. तर वेतोबा मंदिरात आणि हे बघा, खास करून ह्या गोष्टीसाठी हे मंदिर फेमस आहे. तर ही चपला, हे तर्मा असतात, तर्मा आज नाही तिथे. आणि घराणं झालं आपलं. हे मागे असं आपण एक फेरी मारू. माझा मंदिरा बिंदिरात आलं व्हिडिओ काढायचं मन नाही होत, काय माहिती का, कारण काय माहीत. आणि बॅक साईड आपली आणि फ्रंट. आणि इथं तर्मा असतात, तर्मा नाही आहेत आज. काय नाही नाही चिटकवत त्याला.
नाही ते ते कॉईन पण होता.
आणि हे एकदा माहिती लिहिली आहे.
हे काम
झालं, कळलं ते. दर्शन झालं आपलं. आणि बाहेर जाऊ काय अवजाचे भोंगे लावलेत वरती. आणि देवदर्शन झालं आपलं. आता सातेरीला चाललोय. आणि इथे मासे ठेवले विकायला मस्त. आणि काय पणशीकर मंगल कार्यालय. आणि हे बघा रोडवरती कसे चाललेत.
आणि प्रायव्हेट रिक्षा विक्षा एकदम. पुढे मंदिर आहे, तिकडे जाऊ, ओटी बिटी भरू सातेरीच्या देवळात आणि मग भेटू. चला, श्रीदेवी सातेरी मंदिर जवळजवळच आहे, एक तिकडे समोर आणि एक इथे. हे बघा. आणि यात्रा होती आता. आणि आपण सगळे एंटर झालोय मंदिरात. आणि इथे मागे कुंड आहे, पण ते आता घाण आहेत, साफसफाई केली नाही वाटतं कोणी. आणि हे आपलं मंदिर. हा कुठे? हा काय माहिती, जाता ना भाऊ.
देवी आहेत काय माहिती.
हा इथं इथं पण रथ होता.
नाही, आता तू मोठा झाला, ते बारीक झाले.
हे डेकोरेशन चिंध्या डायरेक्ट.
भेटल्या भेटल्या.
देवी सातेरी मंदिर
स्वतःला जादा जास्त समजतो तर तुमचं बाकी.
दर्शन घेऊन नंतर भेटू. आणि इथे गुरुजी नाही आहेत, तर टाळा आहे. मी बसलोय का साईडला, सामान पण ठेवलं आपलं, म्हणजे ओटी बिटी. दर्शन घेतलं आणि पाच दहा मिनटं बसू आणि निघू इथून. आणि झालं आपलं दर्शन, जाऊ आता घरी. हा छोटाच व्हिडिओ असेल खूप, पाच एक मिनिटाचा असेल, काय माहिती किती मिनिटाचा आहे. हे इथून आलो आपण. तर हां, त्या ह्याच्यात काय आहे बघूया. त्यात गणपती गणपती काय असेल तर बघू, नाहीतर आपला अलविदा घेऊया आता. चला तिकडे भेटूया. आणि यात गणपतीच्या मूर्त्या बिर्त्या विसर्जन करतात, शाडूच्या आहेत पूर्ण, शाडू आणि माती आहे. तर देवदर्शन तुमचं पण झालं असेल तर भेटू पुन्हा नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, टेक केअर, जय हिंद. चला भेटू नवीन एका ब्लॉगमध्ये. तर पुढचा ब्लॉग एक असला तर इकडचा गावचा असेल, नाहीतर मुंबईला चालू होईल, कारण उद्या मुंबईला निघणार आहे.
आणि आज लास्टचा दिवस आहे गावचा, तर देवदर्शनासाठी आलतो खास करून. तर बाकीच्या जागेवरती मम्मी पप्पा गेले, मी इकडे आलो. तर बोललो चला एक लास्ट व्हिडिओ बनवूया. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.